खूप सोप्या पद्धतीने फेस पॅक आणि गुलाब पाणी तयार केलं. हॅलो, मी नंदिनी, स्वागत आहे सर्वांचे नंदिनी व्लॉग या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. सर्वांसाठी खिचडी बनवली, थोड्याशा पापड्या तळल्या, पावटा तीन चार पाण्याने धुतला आणि सहा तास भिजत ठेवला. तर घरातलं सर्व आवरलंय, आम्ही शेतात चाललोय. कशासाठी चाललोय ते बघण्यासाठी व्हिडिओ बघा.
Let's go.
I'm here.
तर पाठीमागे छान हिरवीगार कांद्याची भाजी दिसतीये, तीच घ्यायला आली आहे मी.
Oh.
किती दिवस येऊ अजून, किती वेळ आणला? तर माझ्या शेतातली कांद्याची पात, मेथीची भाजी, वालाच्या शेंगा आणि दोन कैऱ्या घेऊन आले. तर जेवण वगैरे सर्व आवरलंय. स्त्रियांचे आपले भरपूर कामं असतात. तर बरेच दिवस झाले moringa powder moringa powder reels बघते आणि यूट्यूबवर पण बरेचसे व्हिडिओ बघितले. मोरिंगा पावडर म्हणजे आपल्या शेवग्याच्या पानांची पावडर, त्याचे भरपूर फायदे.
Mhm.
त्याच्यासाठी तो पाला स्वच्छ निवडावा लागतो आणि सुकवावा लागतो, त्याच्यानंतरच ती होते. म्हणजे दोन दिवसाची तरी प्रोसेस आहे ही. तर आज करणार आहे मी. निसर्ग आपल्याला भरपूर काही देतो, ते फक्त आपल्याला कळले पाहिजे आणि योग्य ते घेता आलं पाहिजे. तसंच झाडाला सुकलेल्या गुलाबाच्या फुलांचे पण काही होते का बघते, त्यांचा पण वापर करू. तर अशा प्रकारे शेवग्याचा पाला स्वच्छ निवडून घ्यायचा. अशा प्रकारे तीन चार पाण्यात धुवून घेते मस्त. स्टेनरमध्ये पाला निथळत ठेवला आणि रूम टेम्परेचरमध्ये आपल्या घरातच कॉटनच्या कापडावर वाळत घालते.
Mhm.
घरातच कॉटनच्या कापडावर फॅनखाली वाळत घातला. दोन तीन दिवस गुलाबाचे फुलं तोडले नव्हते झाडावरचे. गुलाबाचे फुलं झाडावरच वाळून गेले होते, ते तोडून घेतले आणि आता ते स्वच्छ करते. तर अशा प्रकारे निवडून स्वच्छ केल्या गुलाबाच्या पाकळ्या, देठापासून वेगळ्या केल्या.
Mhm.
या गुलाबाच्या पाकळ्या तुम्ही चहामध्ये, मिठाईमध्ये, काळ्या मसाल्यामध्ये पण वापरू शकता.
Oh.
विकत आणलेल्या गुलाब पाण्यापेक्षा आपण घरी जे गुलाब पाणी करतो ना, ते वापरताना खूप छान वाटतं,
Wow.
कारण ते शुद्ध असतं, आपल्या फुलांचं असतं. माझ्याकडे झाडावरच वाळलेली फुले होती, परंतु तुमच्याकडे जर ताजी फुले असतील ना गुलाबाची, तर ते तुम्ही सावलीत सुकवा आणि नंतर वापरा. गुलाबाच्या पाकळ्या मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि ग्राइंड करून घेते. तयार गुलाबाची पावडर काचेच्या एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवते आणि फ्रीजमध्ये ठेवते, वर्षभर टिकते. तयार झालेल्या गुलाबाच्या पावडरपासून गुलाबाचे पाणी करायचे. त्याच्यासाठी दोन ग्लास पाणी तापत ठेवले पातेल्यात. तापलेल्या पाण्यात दोन चमचे गुलाब पावडर टाकते.
Aha.
पंधरा ते वीस मिनटं चांगलं उकळू देऊ, म्हणजे त्याचा पूर्ण अर्क त्या पाण्यात उतरून जाईल.
खूप छान वास येतोय पूर्ण घरात गुलाबाचा. एका काचेच्या बाउलमध्ये कॉटनचा कपडा टाकायचा आणि तयार गुलाब पाणी याच्यात गाळून घ्यायचं. तर अशा प्रकारे कुठलाही रासायनिक घटक न वापरता घरगुती पद्धतीने आणि खूप छान गुलाब पाणी तयार झाले. या गुलाब पाण्याचा वापर करून छोटा फेस पॅक तयार करून दाखवते. घरी तयार केलेले गुलाब पाणी, एक चमचा आंबे हळद, एक चमचा चंदन पावडर, दोन चमचे तांदळाचे पीठ, दोन चमचे बेसन पीठ, दोन चमचे संत्र्यांच्या सालाची पावडर, एक विटामिन ई कॅप्सूल आणि थोडंसं मध. साहित्य असंच पाहिजे असं काही नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण घेऊ शकता. याच्याऐवजी तुम्ही मुलतानी माती पण वापरू शकता किंवा जे घरात आपल्या अवेलेबल आहे ते वापरलं तरी चालेल. प्रमाणसुद्धा या कमी जास्त करू शकता, एवढंच पाहिजे असं काही नाही. बाजारातून आणलेल्या फेस पॅकपेक्षा आपण केलेला फेस पॅक केव्हा पण चांगला. सर्व साहित्य आपण शुद्ध आणि स्वच्छ घेतो. मेन म्हणजे याचे का कोणतेही साईड इफेक्ट नाही आहे. एकदा करून बघा, तुम्हालाही चांगला अनुभव येईल. आणि गुलाब पाणी. तर सर्व साहित्य घेऊन एका बाउलमध्ये मस्त मिक्स केलं. गुलाब पाणी आवश्यकतेनुसार वापरलं. छान आपला फेस पॅक तयार झाला. तर कसा वाटला घरीच तयार केलेला फेस पॅक आणि गुलाब पाणी याचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा. बऱ्याच वेळा आपल्याला पार्लरमध्ये जायला वेळ नसतो किंवा पार्लरमध्ये गर्दी असते, तर फेस पॅक आपण घरच्या घरी तयार करू शकतो. साहित्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. शक्यतो घरात जे उपलब्ध आहे त्याच्यातच तयार करायचा प्रयत्न करा.
पण वेड्यात काढते आत.
मी चिडले नव्हतेच, मी थोडस तुला असं हे करत होते.
काय करते ते काय?
हे करता ना, मी वेड्यात काढत होते तुला, मी चिडवत होते तुला की तू असं बोलली.
मी पण चिडवते तुला.
ठीक आहे, चिडव.
बाई, अशा आई आणि मुलगी, मावशी आणि मुलगी, बरोबर ना?
हा, मावशी आणि मुलगी
आणि ही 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 जी मुलगी आहे ना, ही छोटी मुलगी, ही जी मावशी आहे.
हा, अरे बापरे.
म्हणजे आजी आणि नाती.
हा, अगं वेडी आहे का तू?
बरोबर.
आम्ही बहिणी आहे. ही तुझी मावशी आहे, ही मतुबाईची बहीण आहे, ही तुझी मावशी आहे
माझी मावशी माझ्यापेक्षा पण लहान आहे.
सात का आठ वर्षाची. आधू किती वर्षाची बाळा तू? सात.
आणि ही बावीस.
बापरे.
माझ्या दोन्ही मावशी माझ्यापेक्षा लहान आहे.
हा, बरोबर बरोबर बर का.
आई लहान आहे, मुलगी आई मोठी, आई लहान आहे, मुलगी मोठी.
हा बरोबर.
तर हा आहे संध्याकाळचा मेन्यू. बाजरीची भाकर मस्त कडक, शिरा, तिळाची चटणी, खुरासणीची चटणी, कांद्याची भाजी आणि कैरी. तर जेवणं वगैरे सर्व आवरलं आहे माझं आणि आजच्या व्हिडिओची इथंच एंड करते. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Nandini vlogs.
Goodbye.